नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळीच्या दिवसात आपण वेगवेगळ्या पद्धतीने शंकरपाळ्या बनवतो. तर आज आपण पाहणार आहोत अगदी खुसखुशीत अशी अगदी काजूच्या आकाराची ते म्हणजे Shankarpali. मुलांना पाहता क्षणी खावीशी वाटते, कारण का त्याचा आकारही सुरेख दिसतो आणि बनवायलाही सोपी. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर परात घ्यायची, त्याच्यामध्ये घ्यायचे आपल्याला 2 वाट्या इथे आपण घ्यायचे मैदा. मैदा अगोदर चाळून घ्यायचे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला कुठलाही मेजरिंग कप वगैरे नको, नॉर्मल वाटी चालते. मी याच वाटीने 2 कप घेतलेत मैदा आणि त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी घ्यायचा आहे रवा. रवा कोणताही जाडा बारीक कोणताही चालेल. त्याचबरोबर 1 चमचा घ्यायचा आहे इथे ओवा, थोडासा हातावरती कुस्करून तो घालायचा, म्हणजे त्याच्यामुळे अगदी चव छान लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि रवा असल्यामुळे त्यात आणखीन खुसखुशीतही होतात. आता काय घालायचं आहे, याच्यामध्ये घालायचं आहे थोडीशी काळी मिरी. जर तुम्ही कधी बाहेर शंकरपाळ्या अशा पद्धतीचे आणलात ना तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काळी मिरची पूड घालतात. अशा पद्धतीने केल्यानंतर सगळं मिक्स करायचं आहे पीठ आणि नंतर याच्यात तेल घालायचं आपल्याला पाव वाटी. आता हे जे तेल आहे ना, गरम वगैरे काही करायचं नाही, थंडच घालायचं आहे आणि पूर्णपणे पिठामध्ये अगदी चोळून घ्यायचं. जसं तुम्ही चोळाल तेव्हा तुम्ही त्या पिठाची अगदी हातावरती घेऊन मूठ बांधली की म्हणजे आपल्याला कळतं की हे तेलाचं मोण अगदी परफेक्ट झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडंसं हलकंसं कोमट घ्यायचं, जरा जरासं पाणी घालून त्यात अगदी आपण पीठ मळून घ्यायचे. अगदी पीठ अशा पद्धतीने मळायचं आहे की जास्त पातळी नाही आणि जास्त अगदी जाडसर अगदी घट्टही करायचं नाही. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा मी थोडं थोडंसं पाणी घालत याला चांगलं अगदी व्यवस्थित छान असं मळून घेणार आहे. जर नरम पडल्या तर मग तो शेप द्यायला आपल्याला काजूचा अगदी प्रॉब्लेम होतो, म्हणून अशा पद्धतीने आपण पीठ अगदी मी ज्या पद्धतीने दाखवले त्याच पद्धतीने मळून घ्यायचं. बघा जास्त अगदी नरमही नाहीये आणि जास्त घट्ट सुद्धा नाहीये, अगदी मीडियम असतं ना त्या पद्धतीचं. आता ह्याला आपण झाकून अगदी 15 मिनिटासाठी आपण त्याला बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतरच आपण त्याला सुरुवात करायची. तर जेमतेम 15 मिनिटं झाले तर आता पटकन आपण या पिठाला हलकंसं पुन्हा जरासं असं मळून घ्यायचं, जास्त असं नाही, हलकंसं असं मळायचं. मळल्यानंतर ह्याचा एखादा गोळा काढायचा आपण, म्हणजे जितका छोटासा मोठासा असा गोळा काढायचा आणि नंतर त्याला तुम्ही हवं असल्यास पोळपाटावर लाटू शकता किंवा इथे मी थोडा मोठं करायचं म्हणून याला मी या चॉपिंग बोर्डवरती घेतले. जरासं असं मळायचं आणि त्यानंतर एखादी चपातीच्या आकाराची आपण ही चपाती लाटून घ्यायची. आता लाटताना हेही लक्षात ठेवायचं की तुम्हाला अगदी बऱ्यापैकी पातळ करायचं नाहीये, अगदी असं करायचंय की जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. या पद्धतीने आपण ही चपाती लाटून घ्यायची. अगदी हलका म्हणजे जास्त जाड असेल तर मात्र ती खुसखुशीत होणार नाही, आतमध्ये कच्च्या राहतील. जास्त पातळ असेल तर मात्र त्या शंकरपाळ्या अगदी कडक होतील, म्हणून अगदी मीडियम असं आपण हे पीठ करून घ्यायचं. त्यानंतर बघा आता चपाती लाटून घेतली, एखादं बाटलीचं झाकण घ्यायचं आणि अगोदर अर्ध बाहेर आणि अर्ध आतमध्ये अशा पद्धतीने आपण त्याला आकार द्यायचा. पण जेव्हा आपण अगोदर करतो ना तेव्हा तो आकार बरोबर येत नाही. त्यानंतर आपण ह्या एक दोन बाजूला काढायच्या आणि आता मात्र तुमचा काजूचा आकार अगदी व्यवस्थित येणार. म्हणजे काढताना कसं करायचं, अर्धा बाटलीचं झाकण अगदी बाहेर आणि अर्धा वरती अशा पद्धतीने आपण करायचे. बघा व्यवस्थित इथं अगदी वाटतच आहे की काजू कसे असतात त्याच पद्धतीचे, दिसायला सुरेख असल्यामुळे कोणालाही ते अगदी खावाशा वाटतात. आणि त्याचबरोबर तुम्ही दिवाळीलाच का असं सुद्धा जर कशा पद्धतीने तुम्ही करून जर शंकरपाळ्या ठेवल्या तर मुलं अगदी आवडीने खातील. आता याच पद्धतीने आपण सगळं अगदी करून ठेवले. अगोदरच करून ठेवायच्या म्हणजे पटकन तळायला अगदी आपल्याला सोपं जाईल. आता मी इथे 3 ताटं जे छोटं मोठं जे ताट होतं सगळं अगदी भरून टाकलंय. आता कढईमध्ये तेल गरम करायचं, तर तेही तुम्हाला दाखवते की तेल कसं गरम असलं पाहिजे. तेल गरम झालं की हलकासा आपण एखादा गोळा टाकला, अजूनही तो वरती आलेला नाही म्हणजे तेल बरोबर गरम झालेलं नाही. म्हणजे आता आपल्याला 2 मिनिटं थांबावं लागेल, ते बऱ्या वेळानंतर झाले. आता पुन्हा एखादा गोळा टाकले, आता बघा आता पटकन तो गोळा अगदी वरती येऊ लागलाय आणि तुम्हाला थोडासा बुडबुडही दिसत असेल तेलाचे. असं जेव्हा तेल असतं ना तेव्हाच आपण या शंकरपाळ्या त्याच्यामध्ये एक एक करून सोडायच्या. बघा आता अगदी व्यवस्थित त्या वरती आलंय म्हणजे छान असं आपलं तेल चांगलं गरम झालंय. आता इथे एक एक करून सगळ्या जितका मावेल ना तितक्या करायच्या आणि अशा पद्धतीने सगळ्या घालायच्या आणि घातल्यानंतर या तेलामध्ये अगदी अगदी मीडियम करायची आणि त्याला होऊ द्यायचं. पटकन त्याला काही हलवायचं गरज नाही. आणि जेव्हा तुम्ही त्याला थोड्या वेळानंतर त्यालाच फक्त झाऱ्याने जरासं असं पद्धतीने जरासं हलवून घ्यायचं, त्यामुळे काय होतं एकसारख्या त्या तळल्या जातात. अगदी बघा व्यवस्थित सुरेख असा रंग आला आहे, चांगला अगदी भाजला गेलाय. जेव्हा तुम्हाला कळेल ना, तुम्ही जेव्हा आवाजही कराल ना तेव्हा अगदी भाजल्याचा आवाज सुद्धा येतो. अगदी मस्त रंग आलेला आहे. आता याच वेळी आपण या शंकरपाळे काढायचे. त्याच वेळी आता बाकीच्या ज्या केल्या होत्या तशाच आपण तेव्हाच करून घ्यायचे. आता मी सगळ्या या शंकरपाळ्या अगदी काढणार आहे. अगदी साध्या सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. 10-15 मिनिटात आपल्या या सगळ्या शंकरपाळ्या अगदी मस्त बनवून रेडी होतात. आता मी सगळ्या काढून घेतल्यात आणि बघा किती मस्त खुसखुशीत वाटत असतात. रंगही आला आहे आणि त्याचबरोबर आकारही छान दिसतो. आता इथे आणखीन एक दाखवतो तुम्हाला. जर तुम्हाला अगदी चटपटीत खायचं असेल तर थोडेसे अगदी शंकरपाळे काढायच्या एका वाटीत, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, त्याचबरोबर घालायचा चाट मसाला आणि त्याला नंतर मिक्स करायचं. अशा पद्धतीने करून सुद्धा तुम्ही एखादा कुठलाही हवाबंद डब्यात ठेवलं ना तरी अशा शंकरपाळ्या अगदी चवीला तर लागतात चांगल्या आणि अगदी नरमही पडत नाही. आता अशा पद्धतीने केल्यानंतर त्याही छान लागतात. तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही करू शकता. पूर्ण असंही करू शकता, एखाद वेळी तुम्ही पिठामध्ये सुद्धा लाल तिखट घालून किंवा मॅजिक मसाला घालून सुद्धा करू शकता.
जो मॅगीचा मॅजिक मसाला असतो तो सुद्धा छान लागतो. आता बघा सगळ्या अगदी मी शंकरपाळ्या तुम्हाला दोन्ही प्रकारच्या दाखवल्या आहेत आणि तोडूनही दाखवते. बघा अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तोडतानाच कळत असेल की किती अगदी खुसखुशीत झाले. याच पद्धतीने तुम्ही करून पाहिजेत आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने करायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि बघा आपला Shakkrpara रेडी झाले आहेत. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहायला विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.